पाच पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती, मुख्यमंत्री होण्याची स्वप्न साखर झोपेत पाहणारा व्यक्ती, ऐकलं का? चेअरमन पदासाठी पंधरा दिवस एकाच ठिकाणी तळ ठोकून होते म्हणे. विषय कळाला? माळेगाव कारखाना. जे शरद पवार कधीही अजित पवारांवर थेटपणे बोलले नाही, त्या पवारांनी या निवडणुकीचं जे विश्लेषण केलंय त्यावर अजित पवारांना उत्तर द्यायला सुद्धा जागा राहिली नाही. मुद्द्याकडे येऊयात. माळेगाव कारखाना आणि पंधरा दिवसांपासून ठोकलेला तळ इतिहासात कदाचित हे पहिल्यांदाच घडलं असेल. पवारांनी पहिल्यांदाच हा विषय संपवलाय आणि अजित पवारांना उत्तर द्यायला जागाही ठेवली नाहीये. गेल्या पंधरा दिवसांपासून बारामतीत तळ ठोकून असलेल्या अजित पवारांची माळेगाव साखर कारखान्यात विजयी घोडदौड सुरू आहे. अत्यंत प्रतिष्ठेची केलेली साखर कारखान्याच्या निवडणुकीत स्वतः अजित पवार विजयी झाले असून त्यांनी काका शरद पवारांना तह दिलाय आणि तहात हरवलंय असं वाटतंय. त्यात तावरेंनाही पंच्याऐंशी वर्षीय तावडेंनाही चितपट केलंय असाही अर्थ लावला जातोय. मात्र पडद्यामागं घडलंय काय? उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी एका साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी बारामतीत पंधरा दिवसांची बैठक मारल्यानं आता संजय राऊतांसह खुद्द शरद पवारांनी दंड थोपटलाय. अजित पवारांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आहे. मी कधीही सक्रिय राजकारणामध्ये असताना सहकाराची निवडणूक लढवली नसल्याचं सांगत पवारांनी अप्रत्यक्षपणे अजित पवारांना टोला लगावला. तर दुसरीकडे अजित पवार माळेगाव साखर कारखान्यात अडकून पडलेले असताना शिंदे गटाच्या मंत्र्यांनी अजितदादांच्या खुर्चीखाली फटाके लावल्याची जोरदार चर्चा. हा सगळा विषय नेमका काय? माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक अजित पवारांनी कशी फिरवली आहे? शिंदे गट अजित पवारांना पुन्हा का नाराज झालाय? याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक अनेक अर्थाने गाजली. कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे यांनी अजित पवारांवर केलेला दमदाटीचा आरोप असो की मग कारखान्याची सत्ता देण्याच्या बदल्यात पाचशे कोटी देण्याचा दादांचा वादा असो, यातून अजित पवारांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली, सत्तेचा दुरुपयोग केला. एकीकडे अजितदादा कारखान्यावर पक्षा पैशांची उधळण करत असण्याचा वायदा करत असताना दुसरीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी हाताला लखवा मारला जातोय की काय, असा रोकडा सवाल त्यांना विचारला जातोय. अजित पवारांनी आपली संपूर्ण प्रतिष्ठा या निवडणुकीत लावली असल्यानं साहजिकच त्यांच्या गटाला यशही मिळताना दिसतंय. कारखान्याची मतमोजणी प्रक्रिया मंगळवारी सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झाली होती. मध्यरात्री दीड वाजता पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण झाली. आतापर्यंतच्या मतमोजणीचा कल पाहता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पॅनलला यश मिळताना दिसतंय. अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलच्या सोळा उमेदवारांनी आघाडी घेतली, तर तावरे गटाच्या सहकार बचाव पॅनलचे चार उमेदवार पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत.
यामध्ये अत्यंत चुरशीच्या सांगवी गटामध्ये कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे आणि रणजित खलाटे हे उमेदवार आघाडीवर आहेत, तर बारामती गटामधून अजित पवार गटाचे देवीदास गावडे हे आघाडीवर आहेत. याशिवाय तावरे गटाचे उमेदवार जी बी गावडे हे देखील आघाडीवर आहेत. महिला गटामधून अजित पवार गटाच्या संगीता कोकरे आघाडीवर राहिल्या, तर सहकार बचाव पॅनलच्या राजश्री कोकरे या आघाडीवर आहेत. दरम्यान अजित पवार हे सध्या उपमुख्यमंत्री असल्यानं राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हातात आहेत. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीच्या प्रचारात अजित पवार यांनी या कारखान्याला पाचशे कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिलं. लाडक्या बहिणी, शेतकरी बहिणी, शेतकरी कर्जमाफीसारखं हेही फूस नाही ना होणार प्रश्न. आता या सगळ्या गोष्टींचा प्रभाव मतदारांवर पडण्याची शक्यता होती आणि निकालात ते दिसूनही आलं. शिवाय अजित पवार हे सध्या सत्ताधारी असल्यानं मतदारांचा कल त्यांच्या बाजूला जास्त असू शकतो असा राजकीय जाणकारांचा अंदाज होताच आणि त्यामुळे अजित पवार माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत एकवीस पैकी किती जागा जिंकणार याकडे सर्वांच्याच नजरा होत्या. आतापर्यंतची परिस्थिती पाहता अजित पवार यांच्या पॅनलला मोठे यश मिळण्याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावरती क्रॉस वोटिंग झाल्याची बाब समोर आली आहे. माळेगाव, सांगवी, पणदरे गटात क्रॉस वोटिंग झालं होतं. क्रॉस वोटिंगचा फटका नेमका कोणाला बसणार हे बघावं लागणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे मतमोजणीच्या पहिल्याच टप्प्यात ब वर्ग गटातून विजयी झाले होते. या निवडणुकीसाठी अजित पवारांचे निळकंठेश्वर पॅनल, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली बळीराजा सहकार बचाव पॅनल, भाजपा नेते चंद्र चंद्रराव तावरे, रंजन तावरे यांचे सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समिती अपक्षांचे पॅनल अशी चार पॅनल रिंगणात होते. परंतु खरी लढाई अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनल विरुद्ध चंद्रकांत तावरेंच्या सहकार बचाव शेतकरी पॅनल यांच्यातच रंगताना दिसली. अजित पवारांनी विधानसभेपाठोपाठ सहकार क्षेत्रातही शरद पवार यांना खो देणारी ही निवडणूक समजली जात होती. पवार यांचा या निवडणुकीत प्रत्यक्ष सहभाग नसला तरी युगेंद्र पवार यांच्या माध्यमातून पवारांनी आपली सूत्र हलवल्याची चर्चा होती. एकीकडे अजित पवार माळेगावच्या निवडणुकीत दंग असताना तिकडे मंत्रालयामध्ये अजित पवारांच्या खुर्चीखाली फटाके लावण्याचा कार्यक्रम एकनाथ शिंदे करतायत का, असा प्रश्न राऊतांनी विचारला. अजित पवार साखर कारखान्यावर मुक्त हस्ताने पैशांची उधळण करत असताना इकडे आम्हाला निधी मिळत नसल्याची ओरड शिंदेंची मंत्री करताना दिसले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाची मंगळवारी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शक्तीपीठ महामार्गांसह अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही शिवसेना मंत्र्यांची वेगळी बैठक घेतली. या बैठकीमध्ये शिंदेंनी मंत्र्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला. या बैठकीत सर्व मंत्र्यांनी अजित पवारांविरोधातील तक्रारींचा पाढा वाचला. एकनाथ शिंदेंनी आपल्या मंत्र्यांना उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांच्या खात्याकडे दोन मोठे निधी असून त्यावर लक्ष ठेवा, तो निधी कुठे वितरित होतोय याची माहिती घ्या अशा सूचना दिल्याची चर्चा.
निधी वाटपाच्या मुद्द्यावरून मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांची भेट घेतली. त्याआधी शिंदेचे मंत्री उदय सामंत यांनीही अजित पवारांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये निधी वाटपावरून चर्चा झाल्याची माहिती आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये अजित पवार निधी देत नसल्याच्या तक्रारी शिवसेना मंत्री आणि आमदारांनी केल्या होत्या. याच कारणामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी बंड केलं होतं. आता पुन्हा एकदा तोच नाराजीचा सूर महायुती सरकारमध्येही आळवला जातोय. यावरून शिवसेनेची नाराजी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. अजित पवार सध्या आपल्या पक्षाची पाळेमुळे घट्ट करण्यासाठी स्वतःकडे असलेल्या अर्थ खात्याचा अगदी अर्थपूर्ण वापर करतायत. सरकार कोणाचंही असो, अजित पवारांचं अर्थ खातं फिक्स असतं आणि त्यामुळेच तर साखर कारखान्यांसारख्या निवडणुकीत त्यांना कोट्यावधींचे वायदे करता येतात. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदासोबतच राज्याच्या आर्थिक नाड्या आवळल्यात. सर्वांचीच कोंडी करणं त्यांना आता शक्य त्यामुळे होतंय. शिवाय विषय केवळ निधी वाटपावरच येऊन थांबतोय असं नाही बरं. जिथे विरोधी पक्षाचे किंवा मित्र पक्षातीलही अंतर्गत विरोधी आमदार आहेत त्यांची आर्थिक कोंडी करून त्यांची रसद मोडायची कामगिरी सध्या अजित पवार करताना दिसतात. माळेगाव साखर कारखान्याच्या निमित्ताने साम दाम दंडभेदाचा वापर करून अजितदादांनी विजयश्री खेचून आणली तरी मात्र या विजयामुळे मित्रपक्षाला अजितदादांबाबत काडी करायची आयती संधी मिळाल्याची चर्चा होते. काय वाटतं? ज्या शब्दांमध्ये शरद पवारांनी अजित पवारांच्या या निवडणुकीमध्ये माळेगाव साखर कारखान्याच्या पॅनलमध्ये स्वतः चेअरमन होण्याचं जे स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नाचं जे विश्लेषण मोजक्या शब्दात केलं की सत्तेमध्ये असलेला व्यक्ती सहकारामध्ये थेटपणे उतरणं ही म्हणजे आतापर्यंतच्या राजकारणामध्ये असं कधीही घडलेलं नाही. आणि पाच वेळा उपमुख्यमंत्री असलेला व्यक्ती पंधरा दिवस बारामतीत तळ ठोकून बैठका लावून रात्रीच्या बँका चालू ठेवून नेमकं काय करतात असे प्रश्न विचारले गेले. तुम्हाला काय वाटतं? पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले, आता मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत येऊ पाहणारे अजित पवारांना नेमकं चेअरमन का व्हायचंय? बारामतीकरांनो, आतली माहिती काय? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. या निकालाकडे आपलं लक्ष राहणारच आहे. तुर्तास काय अपडेट भेटली तर तीही कमेंट करा. जय महाराष्ट्र.